नमस्कार मंडळी, आज आपण व्हेज मंचुरीयन कसा तयार करायचा हे बघणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण व्हेज मंचुरियनसाठी सर्व भाज्या कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी कांदा बारीक कट करून घेत आहे. आता आपला कांदा बारीक कट करून झालेला आहे. आता आपण गाजर बारीक किसून घेऊया. आणि आपलं गाजर पण आता चांगल्या प्रकारे किसून झालेला आहे. आता आपण शिमला मिरची बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पातीच्या कांद्याचा सुद्धा वापर मंचुरियन बनवण्यासाठी करू शकता. आता आपली शिमला मिरची पण बारीक कट करून झालेली आहे. आता आपण मंचुरियन ग्रेव्हीसाठी कांदा क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये कांदा कट करू शकता. आता आपला कांदा क्यूबमध्ये कट करून झालेला आहे. आता आपण शिमला मिरची पण क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरचीचा वापरसुद्धा ग्रेव्ही बनवताना करू शकता. आता आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. जेवढा कोबी बारीक किसला जाईल तेवढी मंचुरियनला छान चव येते. आता तुम्ही बघू शकता कोबी आपला किसून झालेला आहे आणि आपल्या सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल त्या तुम्ही भाज्यांचा वापरसुद्धा मंचुरियन बनवताना करू शकता. चला तर मग आता आपण मंचुरियन बॉल तयार करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एका ताटामध्ये बारीक किसलेला कोबी, गाजर, कांदा, शिमला मिरची घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट टाकून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये डार्क सोया सॉस टाकून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. कोबी आणि कांद्याला पाणी सुटतो, त्यामुळे आपल्याला मंचुरियन बॉल्स तयार करताना कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
ही रेसिपी खूप सोपी आहे आणि हॉटेलसारखीच लागते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरच्या घरी तयार करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मशरूमचा वापरसुद्धा मंचुरियन बॉल्स तयार करताना करू शकता. आपण कोबी आणि कांद्याच्या पाण्यामध्ये सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा टाकून घेणार आहोत.
मंचुरियन्स बॉल तयार करताना कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्याने ते कुरकुरीत होतात.
आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करताना तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपण मंचुरियन्स बॉल तयार करायला सुरुवात करूया. इथे मी गोल आकारामध्ये मंचुरियन्स बॉल सर्व तयार करून घेत आहे. मंचुरियन्स बॉल तयार करताना आपल्याला ते जास्त मोठे किंवा एकदम लहानसुद्धा करायचे नाहीयेत. तुम्हाला हवा असेल त्या साईजमध्ये तुम्ही ते तयार करू शकता. मंचुरियन्स बॉलचा आकार जास्त मोठा नसावा. ते तळताना बाहेरून शिजले जातात पण आतून मात्र कच्चे राहतात. त्यामुळे मंचुरियन्स बॉल तयार करताना मीडियम आकारामध्येच तयार करावे. आता तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन्स बॉल रेडी झालेले आहेत. आता आपण ते तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, त्यामुळे आपले मंचुरियन्स बॉल करपण्याची शक्यता असते. आता आपण मंचुरियन्स बॉल तळून घेणार आहोत आणि आपल्याला हे लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. आपले मंचुरियन बॉल्स तळून होत आहेत तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आता तुम्ही बघू शकता आपल्या मंचुरियनला छान सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे.
आपल्याला सर्व साईडने मंचुरियन्स बॉल चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मंचुरियन्स बॉल्स ग्रेव्ही न करता सुद्धा सॉस किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता, ते सुद्धा छान लागतात. व्हेज फ्राईड राईसची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. लवकरच आपण व्हेज मंचुरियन फ्राईड राईसची रेसिपी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत.
त्याची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन्स बॉल चांगल्या प्रकारे तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहोत. आता मी एका बाउलमध्ये आपण तळून घेतलेले मंचुरियन्स बॉल काढून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल पण चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला आलं लसूण टाकून घेणार आहोत. चायनीज म्हटलं तर सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरच करावी लागते. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं आलं लसूण चांगल्या प्रकारे फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कट केलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत.
इथे मी कांदा आणि शिमला मिरची टाकून घेतलेली आहे.
आणि ती पण आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा आणि शिमला मिरची चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर आपण सोया सॉस टाकून घेणार आहोत. सोया सॉस टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकून घेणार आहोत. रेड चिली सॉस टाकून झाल्यानंतर आपण ग्रीन चिली सॉस टाकून घेणार आहोत आणि ग्रीन चिली सॉस टाकून झाल्यानंतर आपण व्हिनेगर टाकून घेणार आहोत. इथे मी ॲरोमॅटिक पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या मंचुरियनला छान चायनीजसारखी चव येईल.
आणि हे पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही पाण्याचा वापर जास्त करू शकता. आता आपण चवीप्रमाणे शेजवान सॉसचा वापर करणार आहोत. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही शेजवान सॉस स्किपसुद्धा करू शकता. आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली ग्रेव्ही घट्ट होईल. इथे मी Dry Manchurian बनवत आहे, त्यामुळे मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये तळून घेतलेले मंचुरियन्स बॉल टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बघू शकता आपले व्हेज मंचुरीयन रेडी झालेलं आहे आणि आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी.
व्हेज मंचुरीयन फ्राईड राईस रेसिपीसाठी चॅनलला नक्की भेट द्या. Bye bye.